मी एक MPSC subjective समजायचो. त्याचं कारण असं की UPS म्हणजे UPचे, राजस्थानचे जे माझे मित्र होते त्यांची UPPSC आणि राजस्थान पब्लिक सर्व्हिस कमिशन ही डिस्क्रिप्टिव्ह होती, म्हणून मला पण वाटायचं आपलं पण डिस्क्रिप्टिव्ह असेल.
डिस्क्रिप्टिव्ह. डिस्क्रिप्टिव्ह असेल.
आणि मला हे पण माहित नव्हतं की MPSC मध्ये पोस्ट कोणते. सर, म्हणजे एकाच जर वाक्यात जर सांगायचं म्हटलं ना तर PYQ आणि syllabus, that is your key to success. कोविडच्या टाइममध्ये सर अनसर्टन्टी खूप होती. बरेच मित्र सेटल झालेले होते. मग त्यावेळेस एक अनसर्टन्टी अशी होती की एक्झाम कधी होणार, काय होणार, किंवा मग ते सगळ्या गोष्टी होत्या की म्हणजे आपल्याला किती वेळ लागणार इथं, ते थोडंसं ते मेंटल काइंड ऑफ प्रेशर होतं. तर मग जर आपण इथं इन्व्हेस्ट करत असू तर आपल्याला एकदम कन्क्लुझिव्ह आउटपुट निघालंच पाहिजे, त्याच्याशिवाय ऑप्शन नाही. ठीक आहे, नाहीतर इथून आपल्याला मागं पण जाता येत नाही, परतीचे दोर कापले जातात. त्याच्यामुळं इथं जर येणार असाल ना तर 100% विचार करून या की म्हणजे पूर्ण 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 शुअर असाल तरच इकडे या. बाकीचे तर सगळेच तुम्हाला आता मोटिवेट करतील आणि म्हणतील की तू DC झाला तर असं होईल तसं होईल, सगळेजण म्हणतील, पण नाही झालं तर कोणच विचारायला येणार नाही आपल्याला. त्याच्यामुळं आपल्यासाठी शेवटचा ऑप्शन आपली फॅमिली आहे.